डोमेस्टिक इंटरनॅशनल नवी मुंबईला वळवायचं आणि हा परत विमानतळ आणि तो सगळा भाग परत विकायला काढायचा.
हे सगळं मोदी शहा राज्यकर्ते झा झाल्यामुळे होतंय का?
त्याच्यानंतरच झालं ना. तुम्ही एक गोष्ट बघा, मो मी आता ना कोणाशी तरी परवा दिवशीच बोलत होतो, अदानी आणि अंबानी यांच्यामधला जर समजा आपल्याला फरक बघायचा असेल ना, हे बघा, हे ह्यांचे व्यवसाय करताना चोऱ्या मारा ते सगळेच करत असतात, परंतु अदानी आणि अंबानी यांच्यामधला जर समजा तुम्हाला मेजर फरक, तर मोदी मोठे व्हायच्या अगोदरपासून अंबानी मोठे होते हा, पण अदानी हा मोदी मोठे झाल्यानंतरच मोठा झालेला आहे.
हम्म.
अदानीचा विस्तार हा मोदी मोठे झाल्यानंतरचाच आहे. म्हणजे मोदी ज्या वेळेला गुजरातचे मुख्यमंत्री झाले त्याच वेळेला त्यांना तो पोर्ट मिळालेला आहे, मुंद्रा पोर्ट.
मुंद्रा पोर्ट.
आणि मग पंतप्रधान झाल्यानंतर त्या अनेक गोष्टी मिळालेल्या आहेत. मला नेहमी असा प्रश्न पडतो की भारतीय जनता पक्षाला मला हा प्रश्न विचारायचा आहे की समजा तिथे आज भारतीय जनता पक्ष नाही आहे, समजा उद्या तिकडे काँग्रेसचं सरकार आहे किंवा इतर दुसऱ्या कुठच्या तरी समजा पक्षाचं सरकार आहे, आणि एखाद्या केंद्रामध्ये बसलेल्या सरकारने जर एकाच उद्योगपतीवरती जर समजा काँग्रेसने किंवा इतर कोणी जर मेहरबानी केली असती तर भारतीय जनता पक्ष काय प्रकारचा रिॲक्ट झाला असता?
रस्त्यावरती येऊन थयथया नाचली असती.
बरोबर आहे. मग आज हे होताना भारतीय जनता पक्षाचे लोक हवालदिल का आहेत, गप्प का आहेत?
का आपल्या आपल्याला का वाटतं, का हवाल दिलाय?
याचं कारण त्यांच्या हातात काहीच नाहीये. ही सगळी बसवलेली माणसं आहेत, कळलं का? ह्याच्यातले जे बसलेले होते त्यांना नष्ट केले गेले, लाईक शिवराज चव्हाण, शिवराज सिंग चव्हाण असतील किंवा अजून एक दोन जण असतील, बरोबर आहे, गडकरी असतील.
गडकरी.
हे जे बसलेली जी माणसं आहेत ही यांना आवडत नाहीत. आणि हे बसवलेलं म्हणजे जे पूर्वी काँग्रेसच्या काळामध्ये जे व्हायचं तेच आत्ता सगळं सुरू आहे. फक्त ह्यांचा उद्देश जर समजा बघितलं, काँग्रेसच्या काळामधले जे पंतप्रधान होते ना त्यांना कुठचं राज्याचं लेबल नव्हतं. हे पहिल्यांदा राज्यकर्ते बसलेत ज्यांच्यावरती राज्याचं लेबल आहे,
गुजरातचे प्रधानमंत्री आहेत ते किंवा गुजरातचे गृहमंत्री आहेत.
कळलं का? आणि ज्या प्रकारचं त्यांचं मुंबईवरती लक्ष आहे, मुंबईकडे त्यांचं ज्या प्रकारे लक्ष देतात एम एम आर रिजनकडे, हे हे आजपर्यंत कधी घडलं नाही पन्नास साठ वर्षामध्ये, जे आत्ता घडतंय. हा हा धोका सर्वाधिक आहे.